Sangli जिल्ह्यातील कुपवाड येथून 280 ते 300 कोटी रुपयांचा ड्रग्ज साठा जप्त करण्यात आला आहे. पुण्यातून टेम्पोमधून मिठाच्या काही पिशव्या कुपवाडमध्ये आल्याची माहिती मिळताच आयुब मकानदार याने कुपवाडमध्ये रूम भाड्याने घेऊन मिठाच्या गोण्या ठेवल्या होत्या, अशी माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. पुणे शहर, शिरूर, दिल्ली, त्यानंतर कुपवाड या ठिकाणी पुणे क्राईम ब्रँचकडून कारवाई करण्यात आली आहे. आयुब मकानदार यांच्यासह तिघांना सांगलीतील कुपवाड येथून अटक करण्यात आली असून आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवडा या ठिकाणी शिक्षा भोगत असताना त्याची पुण्यात अन्य संशयितांसोबत ओळख झाली, त्यातूनच तो ड्रग्ज पुरवठा करण्याचे काम करत होता. कुपवाड या ठिकाणी स्वामीमळामध्ये पुण्यातील क्राईम ब्रँच कडून मोठी कारवाई करण्यात आली असून रात्री उशिरापर्यंत कारवाई सुरू राहणार असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी सांगितले आहे.
दिनांक 19 फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे 1.75 किलो MD drugs मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास 140 किलो MD drugs मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत 280 कोटी ते 300 कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.
NTV news Marathi, Sangli.